नमस्कार.
हा, नमस्कार सर.
हां, कुठून बोलत आहे?
मी हडपसर, पुणे येथून बोलतेय.
पुणे, ओके. आणि लग्नाचं कोण आहे?
माझी मुलगी आहे.
मुलगी आहे. बरं, काय शिकली आहे ती?
तिचं MA झालंय.
MA झालं आहे. आणि आता काय करते का जॉब?
आता सध्या 15 दिवसापासून नाही करत. पूर्वी स्कूलमध्ये, प्रायव्हेट स्कूलमध्ये होते टीचर म्हणून.
बरोबर.
आणि तिला कन्या आहे. तिची कन्या सातवीला आहे, म्हणजे 12 वर्षाची, 12-13 वर्षाची बघा.
12-13 वर्षाची आहे. बरं, आणि म्हणजे तिचं काय झालं होतं? डायव्होर्स झालं आहे की?
हा, एक वर्षापूर्वी तिचा डॉक्युमेंटरी क्लिअर, म्हणजे कागदपत्र क्लिअर आहे, डिवोर्स झालाय. आणि काय म्हणतात, म्युच्युअल अंडरस्टँडिंग झालंय.
हां हां.
आणि ते कारण होतं की पुढच्या व्यक्तीला ड्रिंक घेण्याचं व्यसन होतं. आमच्याच समाजातले होते ते.
कुठला समाज तुमचा?
आमचं आडनाव गिरी आहे. आमचा समाज दशनाम गोसावी समाज, म्हणजे 10 आडनाव येतात, गिरी, पुरी, भारती, गोसावी अशी.
हां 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 हां, गोसावीमध्ये, ओके.
हा.
नाथपंथीय हे तुमच्या येतात?
नाही, नाथपंथी गोसावी ते पण येतात बहुतेक. हा.
हो, बरं, ठीक आहे. हे 12-13 वर्षाची मुलगी आहे.
हा, आता सातवीला आहे, या वर्षी आठवीला जाईल.
सातवी, सात.
हा.
हो हो, बरं बरं. आणि हे हिला कुठे दिली होती?
सातारमध्ये दिली होती.
सातारमध्ये, ओके. बस आहे, एवढंच सांगा, जास्त सांगू नका. बरं, कारण मुलीचं मॅटर आहे ना. आणि बरं, नाव वगैरे काय सांगू नका. ठीक आहे. तुम्ही मुलीची कोण बोलताय?
आई.
आई बोलताय. आणि हिला जे स्थळ पाहिजे ते कसं पाहिजे?
तिला मुलगा पुरता अनुभवानुसार निर्व्यसनी, समजूतदार, स्वतःचं घर असणारा माणूस आणि तिच्या मुलीसह स्वीकारणारी व्यक्ती, पुणे आणि पुण्याच्या आसपास मधलंच पाहिजे.
हो, ठीक आहे. मी पुणे लोकेशन टाकतो.
मुलाला नोकरी, बिझनेस वगैरे चालेल आणि थोडीफार शेतजमीन असावी.
हो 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 हो, ठीक आहे ठीक आहे. मग शेतीमध्ये पण आवड आहे तिला?
हा, शेतीत आवड पण आहे आणि शेतीतलं सगळं काम येतं तिला.
अरे वा, अरे वा, खूप बरं वाटलं मला, भरपूर बरं वाटलं. आत्ता धरती हिरवी होईल.
धन्यवाद.
<laughs> हां, कारण खूप बरं वाटलं, मस्त वाटलं मला.
चालते चालते.
बरं, हां, बर्थ डेट सांगा मला तिची.
बर्थडेट वगैरे सांगू? तिचा 10व्या महिन्यात 1981ची आहे.
1900
रनिंग एज 43, म्हणजे 43 वय झालं बघा आता.
त्याचे 81मधली आहे ती. ओके, बरं.
आणि आम्हाला ओपन आणि OBC या समाजातल्या व्यक्ती चालतील.
हां,
फक्त महार, मांग, चांबार आणि खाटीक नकोयत.
बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल. मी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवतो. आणि काय सांगायचं आहे?
नाही, ठीक आहे, म्हणजे इथल्या इथंच असावं.
बरं,
बाकी नंबर वगैरे सांगू का?
थांबा. आणि हे काय म्हणतो, छोटी मुलगी आहे, तिला चालतं ना?
हा, छोट्या मुलीची तयारी आहे. आम्ही 2 वर्षापासून बघतोय. आणि एखाद्या पुढच्या व्यक्तीला अपत्य असेल, भले ते मुलगा असू दे नाही तर मुलगी असू दे, तर आमची स्वीकारण्याची तयारी आहे.
हां. हो हो. बरं, मी पोचवतो मी जास्तीत जास्त हा मेसेज, कारण कसं छोटं मूल पण केव्हा केव्हा हट्टी असतं. मग त्या म्हणजे त्या छोट्या मुलाला पण कळलं पाहिजे ना त्यांना की आपला नवीन वडील चालेल का आपल्याला किंवा काय असं.
नाही नाही, मुलं लहानच असतात आणि सहवासानं मुलं करतात ऍक्सेप्ट पुढच्या व्यक्तीला.
हां. हो हो. हो हो, करतात करतात.
आम्ही एक 2 वर्षापासून बघतोय, पण ते सुटेबल प्रोफाईल तरी आला पाहिजे ना.
हो हो हो, भेटणार, काय टेन्शन नाही. भरपूर कॉल येतील तुम्हाला, प्रचंड कॉल येतील, कारण मी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणार.
चालेल,
वायफळ कॉल तुम्हाला कॉल करणार नाही आहेत, काय टेन्शन घेऊ नका, कारण आम्ही परफेक्टलीच लोकांपर्यंत पोहोचवतो.
धन्यवाद. हा,
बरं, आता तुमचा संपर्क क्रमांक सांगा.
95 27 940
95 27 940
638.
638. बरं, तुम्ही मुलीची आई.
Yes. हा,
आता घरी कोण कोण आहेत अजून?
मी आहे. आता माझी जी मुलगी आहे ती आहे, तिची कन्या आहे, माझा मुलगा आहे तो इंजिनियर आहे.
हां
म्हणजे काय म्हणतात, सून पण आहे आणि मुलाला पण एक मुलगी आहे, ते इथंच राहतात पुण्यामध्ये.
हां हां.
आणि ती छोटी मुलगी आहे तिला सोलापूरमध्ये झाली, तिला पण 2 मुलं आहेत, तिचं ती घरी आहे व्यवस्थित तिचं सगळं. म्हणजे टोटल मला 3 मुलं आहेत बघा.
बरं. हां हां, ठीक आहे ठीक आहे. बरं, हे ठीक. मुलीचे वडील?
हा, ते लहानपणी वारले. म्हणजे ही 3 मुलं मला झाली, आमच्या समाजामधले होते, ते पण व्यसनीच होते आमच्या समाजात.
हं, हं. हं, हं.
तर ते लहानपणी वारले. 3 साधारणतः बरेच वर्ष झाली. मीच मुलांचं संगोपन केलं सगळं.
बरं, ठीक आहे, चालेल. मित्रांनो, हे बघा, ही मुलगी जी आहे ती MA शिकलेली आहे आणि 1981मधली आहे आणि तिला एक छोटं अपत्य आहे, म्हणजे एक मुलगी आहे, ती 6वी 7वीमध्ये आहे. आणि त्या मुलीला, छोट्या मुलीला चालतं, म्हणजे नवीन बाबा चालतील तिला. आणि हे लोक आहेत हे गोसावी समाजाचे आहेत. तर ज्यांना ज्यांना गोसावी समाजातील मुलगी चालेल अशी म्हणजे त्या मुलीला दोन्ही म्हणजे छोट्या अपत्याला पण स्वीकारू शकणारा असा जो कोण बाप होणारा बाप असेल तो किंवा हिचा होणारा नवरा असेल तो हिला कॉल करू शकतो. बाकी कोणी कॉल करू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्यसन वाईट आहे, व्यसनी लोकांनी कॉल करू नका, कारण व्यसन कुठल्या स्थितीला पोचवेल हे सांगू शकत नाही, कळलं ना? त्याच्यामुळे ते लक्षात ठेवा. ते व्यसनी मुलांनी कॉल करायचं नाही, जे खरंच स्वीकारू शकतात अशा लोकांनी कॉल करायचा आहे. ह्या मुलीला शेतीची पण आवड आहे, त्याच्यामुळे कसं ती एखाद्याचा संसार खूप छान बनवू शकते. तर त्याच्यामुळे कसं चांगल्या कुटुंबातील लोकांनीच हिला कॉल करायचे आहेत. मुलीच्या मम्मीचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तर तिथे चांगल्या लोकांनीच कॉल करायचे आहेत.
जेणेकरून कसं त्यांना डिस्टर्ब होणार नाही. असं आपण चांगलं काम करतो आहे, त्याच्यामुळे त्याचे व्यत्यय येता कामा नये. आणि मित्रांनो, सगळ्यांनी शेअर करा. आज परिस्थिती खूप नाजूक झाली आहे, लग्न पटपट जमली पाहिजेत हा माझा उद्देश आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी जे काम करतो आहे ते कुठेही कोणाचे फोटो वगैरे शेअर करत नाही आहे, कुठे कोणाचं नाव वगैरे शेअर करत नाही आहे. जे काय नाव वगैरे तुम्हाला पाहिजे किंवा काय ते तुम्ही स्वतः संपर्क त्या समोरच्या पार्टीशी करून तुम्ही व्यवहार करू शकता. व्यवहार करताना एकमेकाची चौकशी करा, चौकशी केलीच पाहिजे. कोणाचा अपमान नाही आहे ते चौकशी करायला. आणि तुम्ही म्हणाल की अमुक अमुक व्यक्ती माझी चौकशी करते, मग मला आवडलं नाही ते, हे चुकीचं आहे. प्रत्येकाने एकमेकांची चौकशी केली पाहिजे, कारण पुढचं धोका टळला पाहिजे, पुढे काही धोका होता का नाही. आणि स्वतः जर.